तर मित्रांनो, ही गर्दी कुठं आहे तुम्हाला माहिती आहे का? नाद निराळा बत्तीस शिराळा. तर बत्तीस शिराळ्यात आज आपण आलोय. तर मित्रांनो, विषय कसा आहे, आज अचानकच ठरलं बत्तीस शिराला जायचं. काय पक्क नक्की नव्हतं, तरी पण आपलं म्हणलं जायचं ठरलं म्हणलं मग गाड्या काढल्या बघा आणि निघालो बघा डायरेक्ट बत्तीस शिराळ्याला. मग वाटत आलं आपल्या गाडीची नंबर प्लेटच मोडली बघा. मग तिला आपलं जुगाड केला सगळा आणि आता निघालो बघा आम्ही. मग आलो डायरेक्ट बत्तीस शिराळ्यात. गाडी लांबच लावायला लागती कारण गर्दी तर फुल होती. मग गाडी लावली तिथं आणि आणि निघालो बघा चालत. मग डायरेक्ट कापरी रोडच्या चौकात आलो आणि तिथनं आज चालत निघालो बघा कापरी रोडकडनं डायरेक्ट. मग आत शिरलो तर आपल्याला पहिल्यांदा एम कंपनीवाल्याचा के पी साऊंड आपल्याला भेटला बघा तिथं. मग ते पुढं पुढं चाललं तर गर्दी तर ढीगच होती, पग्गं गर्दी हो, सुट्टी नाही. बत्तीस शिराळा म्हटल्या विषयच लोड हो. बघेल तिथं साऊंड, इकडे एक साऊंड तिकडे एक साऊंड, नुसतं साऊंडच साऊंड, सुट्टीच नाही. नाद करते का एकदा यायलाच लागते नाद निराळा आणि बत्तीस शिराळा बघायला. साऊंड बघत पुढं पुढं गेलो आणि आपल्याला इथं नाग दैवताचं पण दर्शन झालं बघा. एक नंबर आपल्याला दर्शन झालं. नंतर बघेल तिकडे साऊंड आणि नाचाय पण धुळाच होय. तर सोम साऊंड आपल्याला जोरातच वाजला बघा. हे बघा बारकं पोरगं कसलं नाचते, सुट्टीच नाही होय. सरकार साऊंड. ही बघा दोन बारकी पोरं तुम्हाला आता दावलीत बघा. इकडे बँजो आणि नादच होन, शिराळकरांचा नादच करायचा नाही. पब्लिक तर ढीग होतं, पण आपला आधी आंबा मातेचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो बघा. मग इकडं आपल्याला आप्पा साऊंड भेटला बरोबर चौकात. पब्लिक बघा आप्पा साऊंडला बघा नाद करते काय. पब्लिक तर ढीग होतं, त्यातनंच आपली वाट काढत काढत पुढे निघालेलं बघा. नंतर काय ह्या गलीतला साऊंड बघितल्यानंतर दुसऱ्या गलीत जायला आपण दुसऱ्या बोळातनंच निघालो बघा. तसं की बोळातनं तर चालत दुसरा साऊंड बघा दुसऱ्या गलीत निघालो. पब्लिक तर ढीग. मागासपासून नाचताना व्हिडिओ करायचा म्हटलं पण काही केलाच नाही, मोबाईल बिबाईल पडेल म्हणलो. आणि आणि चला बघा तुम्हाला एक कॉम्पिटिशन दाखवतो. पुढे एक मोठं कॉम्पिटिशन लागले, चला तुम्हाला दाखवतो. हा बघा ओमकार बहात्तर साऊंड आणि इकडे श्री आलाय बघा अठ्ठ्याण्णव. यांच्या दोघांचं लागलं कॉम्पिटिशन, बघा कोण वाचतंय. कसं आहे कॉम्पिटिशन, नाद करती काय. साऊंड बघितला आणि गर्दीतनं बाहेर पडलो आणि निघालो बघा घरला.